मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयात भोकळलेल्या भ्रष्टाचाराप्रकरणी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांकडून तर भ्रष्टाचारांना वाचवण्याचा आटापिटा होत असल्याचं एव्हाना स्पष्ट झालंय. त्यामुळे आता आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कारवाई होईल कधी, यावर आता भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. आपण सगळे भाऊ, सर्व काही मिळून खाऊ या स्थितीमध्ये आता या भ्रष्टाचाराप्रकरणी यापूर्वीही लोकायुक्तांनी चौकशीचे आदेश दिले होते. मात्र त्यानंतरही आरोग्य विभागाच्या काही बेशरम अधिकाऱ्यांनी ही चौकशी काहीही करून टाळण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे पुन्हा एकदा या प्रकरणी लोकायुक्तांनी थोडी तत्परता दाखवणं गरजेचं बनलंय. येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात गेल्या काही वर्षांमध्ये अधिकाऱ्यांकडून करण्यात आलेले करोडो रुपयांचा भ्रष्टाचार आणि त्यातून त्यांनी घेतलेल्या अवैध संपत्ती उपसंपदाबाबत सातत्यानं तक्रारकर्ते सक्रियपणे विषय लावून धरतायत. त्यात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आपली एक जबाबदारी म्हणून वृत्तमालिका प्रकाशित करून या भ्रष्टाचाराला चव्हाट्यावर आणण्याचं काम करत आहे. एवढं सगळं होऊन देखील आरोग्य विभागातील काही नालायक आणि भ्रष्ट अधिकारी इतर अधिकाऱ्यांना वाचवण्याचे काम करतायत. या भ्रष्टाचारासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते तथा तक्रारकर्ते खरात यांनी थेट राज्याच्या लोकायुक्तांकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारींवर लोकायुक्तांनी योग्य ती दखल घेऊन लगेच राज्याच्या आरोग्य आयुक्तांना या संदर्भात योग्य ती चौकशी करून कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर शासकीय कामकाजानुसार आरोग्य विभागाच्या आयुक्तांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे निर्देश अकोला येथील आरोग्य उपसंचालकांना दिले होते. उपसंचालकांनी नंतर या संदर्भातील आदेश तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांना दिले होते. खरे तर लोकायुक्तांकडे गेलेल्या या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन सर्व अधिकाऱ्यांनी आपले कर्तव्य चोख आणि प्रामाणिकपणे बजावण्याची आवश्यकता होती. मात्र असं न होता केवळ कागदी घोडे बोथामार्गे अकोला नाचवण्याचा खेळ सुरू होता. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस या प्रकरणी अत्यंत निर्लज्जपणाची अर्थपूर्ण भूमिका घेऊन या संदर्भातील अहवाल लवकर दिलाच नाही. दरम्यान लोकायुक्तांकडे पत्र आलेले असल्यामुळे आरोग्य आयुक्त यांचे कार्यालय तथा आरोग्य उपसंचालक यांच्या कार्यालयानं याबाबत वारंवार पाठपुरावा केला. आरोग्य उपसंचालकांना बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सकांना या संदर्भात वारंवार सूचित केले. मात्र जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस हे इतके निर्लज्ज आणि नालायक निघाले की त्यांनी आपल्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशांना केराची टोपली दाखवली. अशा प्रकारची दिरंगाई करण्याचा प्रताप हा तडस यांनी केलाच कसा, हा मोठा प्रश्न आहे. तडस यांच्याकडे एवढा कोडगेपणा, निर्लज्जपणा आला कुठून, हाही एक प्रश्न आहे. डॉक्टर तडस यांनी या माध्यमातून शराबी चित्रपटातील गीत आठवलं, जहा चार यार मिल जाए रात वही गुजर जाए. भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे तडस यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. डॉक्टर नितीन तडस यांच्या कृष्ण कृत्यांची दखल आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेणं गरजेचं आहे. त्यांच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे. असं असलं तरी आजवर त्यांच्यावर काय कारवाई झाली याचं उत्तर आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे नाही. मग आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकारी झोपा काढतात की काय, अशी शंका उपस्थित होतीये. एक प्रकारे तडस यांनी भ्रष्टाचारांना गोलमाल करून वाचवण्याचा प्रयत्न करून स्वतःही या भ्रष्टाचारात आपण सामील असल्याचं दाखवून दिलंय. ही एकंदर गंभीर स्थिती पाहता आता राज्याच्या लोकायुक्तांनी पुन्हा एकदा या भ्रष्टाचाराप्रकरणी जो खेळ खंडोबा चाललाय आणि कागदी घोडे नाचवण्याचं काम चाललंय त्याबद्दल स्वतःहून दखल घेऊन आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना खडसावणं गरजेचं आहे. याशिवाय आरोग्य विभागाची ही सडलेली यंत्रणा चांगली होणार नाही. त्यामुळे आम्ही या माध्यमातून लोकायुक्तांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ दखल घेऊन संबंधितांवर कारवाईसाठी प्रयत्न सुरू करावेत. लोकायुक्तांच्या या कारवाईत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सदैव त्यांच्यासोबत असेल याची आम्ही ग्वाही देतो. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.